श्रीकृष्णा यदुवंशदीपकवरा विज्ञान लीला करा, श्री दत्ता ऋषिवंशाती कुमरा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावती चरा प्रभुपरा, निर्लेप जीवोधरा, श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा, सर्वावतारा नमो श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, मनुष्य जन्म आपल्याला मनुष्य जन्म घ्यायचा का कुत्र्या मांजऱ्याचा जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नाही. किंवा मनुष्य देहामध्ये जरी आलोत आपण तरी आपल्याला कोण्या जातीत जन्म घ्यायचा, कोण्या घरी जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नाही. परंतु हे मात्र आपल्या हातात निश्चित आहे की एकदा आपल्याला मनुष्य देह मिळाला, मनुष्य देह मिळाल्यानंतर तो कसा का मिळाला पण शेवटी आपलं कल्याण करून आपण घेऊ शकतो. अनेक लोक संत सेनानाही म्हणजे बारा बलुतेदार म्हणजे कुटुंबात जन्मले, परंतु शेवटी त्यांनी आपलं कल्याण करून घेतलं आणि त्यांचं नाव आज सुवर्णाक्षरानं म्हणजे इतिहासाच्या पानावर लिहिलं गेले. तर असे अनेक लोक आहेत की एक होता माणूस, शिवाजीराजावर संकट आलं आणि तो पुढं आला आणि त्याचं नाव होतं जीवा महाले महाला आणि तो असाच बाला बलुतेदार गरीब कुटुंबातला, आपलं काम करावं आपलं पोट भरावं असा त्याचा धंदा होता. परंतु तो शिवा स्वराज्यासाठी झटला, स्वराज्यासाठी कामी आला, स्वराज्य स्थापन करण्याच्या कार्यामध्ये त्यानं आपला खारीचा वाटा म्हणजे त्यानं हे केला आणि तो शिवाजीराजासोबत राहिला. शिवाजी शिवाजी होऊन एकदा तो मुस्लिमाच्या दरबारात गेला आणि मुस्लिमांना त्याला ठार मारलं. ठार मारताना ठार मारताना त्याला ते मुस्लिम म्हणले, आता तुझ्या शिवाजी कामी येतो का, आता तू तर म मरतो आहेस का नाही, मग जर इथं आला नसतास, शिवाजीला साथ दिली नसतीस तर तू सुखानं राहिला असतास ना. तर ते म्हणला, मी सुखानं राहू का न राहू, परंतु मी जन्मलो कसा आणि मरतो काय म्हणून, मी शिवाजी म्हणून, शिवाजी राजा म्हणून जन्मलो नाही, मी जीवा मला म्हणून जन्मलो, पण शिवाजी राजा म्हणून मी मरतो आहे. हे माझ्यासाठी सौभाग्याचं लक्षण आहे. मायबाप हो, खरंच आपण जीवनामध्ये जन्माला जन्म कसा झाला आपला तर हे महत्त्वाचं नाही, कोण्या घरी जन्म झाला. आता च चंद्रगुप्त मौर्य होते, ते एका सा साधारण कुटुंबात जन्मले होते, परंतु पुढं राजे झाले. असे अनेक लोक ते आपल्या कर्तृत्वानं पुढं मोठे झाले. तर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरचं उदाहरण घ्या तुम्ही, म्हणजे एका अस्पृश्य समाजामध्ये त्या त्यांचा जन्म झाला, परंतु आज जगामध्ये त्याचं नाव आहे. कितीतरी म्हणजे कितीतरी देशामध्ये त्याची जयंती आज साजरी होती. तर असे लोकांना आपलं कल्याण करून घेतलं. तर आपण देखील आपलं आपण कोण्या जातीत जन्मलो, कोण्या धर्मात जन्मलो, आपल्याला आपला देह कसा आहे, म्हणजे देहामध्ये आपल्या ताकद आहे का नाही, हे हे काही बघायचं नाही. ताकदीवान माणूस कामाचा नसतो. ज्या माणसात ताकद आहे आणि शौर्य नाही तर तो माणूस काय कामाचा, काहीच कामाचा नाही. पण ताकद नसताना देखील शौर्य जर असेल त्या माणसामध्ये तर तो माणूस शौर्य गाजू शकतो. त्याच्यात नसू द्या ताकद तरी चालते, पण शौर्य पाहिजे, हिंमत पाहिजे आणि काहीतरी करून दाखवण्याची धमक पाहिजे. तर ही धमक आपल्यामध्ये पाहिजे. मनुष्य देहामध्ये आल्यावर तरी ही धमक पाहिजे. दुसऱ्या जन्मामध्ये तर आपल्याला काही बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही, पण ह्या जन्मात आल्यानंतर आपल्याला बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे, वाचा आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग आपण घ्यायला पाहिजे. आपल्यामध्ये धमक ठेवायला पाहिजे आणि धमक ठेवून आपण काम काम केलं पाहिजे. तर आपण आता तर आपल्या पुढं आपल्या देशामध्ये लोकशाही राज्य आहे आणि लोकशाहीमध्ये दुसरं कर्तृत्व आपल्याला काही करता येत नाही, कर्तृत्वाला नाही. ज्यावेळेस शिवाजीराजे होते त्यावेळेस आपल्याला शिवाजीराजेबरोबर राहून कर्तृत्व करता येत होतं, पण आता तसा काळ नाही आहे. आणि जेव्हा आपण पारतंत्र्यात होतो त्यावेळेस महात्मा गांधीसोबत राहून आपल्याला स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घेता येत होती, पण तसं आता राहिलेलं नाही. तर आता आपल्याला एकतर समाजसेवा करा किंवा मग ध धर्माचं आचरण करा, अध्यात्माची सेवा करा, अध्यात्माचं ज्ञान घ्या, हे आपल्या हातात आता आहे. म्हणून आपल्या हातात आता काय आहे, आपल्या हातात एकच आहे आता आपण, तर आपण हिंदू आहोत आणि हिंदू धर्माचा जो ग्रंथ आहे गीता, तो आपण पाठ करू शकतो, तो आपण आपल्या हृदयस्थ करू शकतो आणि तो हृदयस्थ करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण कसे जन्मलो हे महत्त्वाचं नाही, परंतु मरताना आपण गीता ज्ञानी म्हणून मेलो पाहिजे. मायबाबो, हे होण्यासाठी तुम्हाला काही फार मोठी गोष्ट करावं लागत नाही. सतत एखाद्या माणसाकडून गीता वाचून घ्यायची, गीता समजून घ्यायची कशी वाचावं, आणि एकदा तुम्हाला वाचता आली की सतत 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 छोटं पुस्तक आपल्या खिशात ठेवायचं आणि सतत सतत ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस ते गीता पुस्तक काढून बसायचं आणि गीता वाचित राहायची. आणि वाच आपल्या आपल्या ज्यावेळेस त्या गीतेवर पगडा बसत, ज्यावेळेस आपला ताबा येईल त्याच्यावर, मग आपल्याला ज्यावेळेस सगळे म्हणजे योग कोणचे किती येतं, म्हणजे अठरा अध्याय तर अठरा योग आहेत, ते योग आपण समजून घ्यायचे पाहि घ्यायला पाहिजे. आपण त्याच्यात किती पात्र आहेत तर चार पात्र आहेत, हे चार पात्र समजून घ्यायला पाहिजे. कोण कोणाला प्रश्न विचारत आहे आणि कोण कोणा उत्तर देत आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आणि धृतराष्ट्रानं किती प्रश्न विचारले, अर्जुनानं किती प्रश्न विचारले, तर हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि ते प्रश्न एका वहीवर व्यवस्थित लिहून काढायचे आणि व्यवस्थित लिहून काढून त्याचा अर्थ काय होतो, म्हणजे अगोदर तर अर्जुनानं काय विचारलं हेच आपल्याला कळत नाही, तर ते कळायला पाहिजे अगोदर. आता दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारला तर तो काय म्हणतो, अर्जुन म्हणतो की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधिकम प्रभाषेत किमाशित वृजेत. हे देवा, तो स्थिर बुद्धी माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. तर हे इतकं जरी कळालं तरी मग आपल्याला मग नंतर त्याचे उत्तर शोधता येतात. मग उत्तर हळूहळू शोधण्याचा प्रयत्न करायचा. मग आता काय दिलं उत्तर श्रीकृष्ण महाराजांना हे बघायचं हळूहळू. आणि मग एकच एकच श्लोकाचं उत्तरमध्ये पाहायचं. तर त्यांनी तर सतरा श्लोकामध्ये उत्तर दिलेलं आहे पहिल्या पहिल्या प्रश्नाला. तर मग त्या सतरा श्लोकापैकी पहिल्या श्लोकामध्ये काय उत्तर दिलं श्रीकृष्ण महाराजांना तर ते बघायचं. तर ते काय म्हणतात, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञेचे दुच्यते. तर तो माणूस आहे ना आपल्या मनातील सर्व कामनाचा त्याग करतो. प्रजहाती म्हणजे सोडून देतो. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, आपल्या मनातल्या सर्व कामना सोडून देतो आणि परमेश्वर चिंतनात गढून राहतो. त्या माणसाला त्याची बुद्धी स्थिर झाली असं म्हणावं लागेल. तो माणूस स्थितप्रज्ञ आहे असं म्हणावं लागेल. तर मग असे आपण नाही का माय भाऊ असे अकरा प्रश्न पाहायचे. अकरा प्रश्नाचे उत्तर काय होतात, अकरा प्रश्न म्हणजे अकरा प्रश्न म्हणजे समजून घ्यायचे अगोदर. आणि अकरा प्रश्न समजून घेतल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांनी त्याला काय उत्तर दिलं बाबा, तर त्या उत्तर दिल्यानंतर ते उत्तर आपण पाहायचं. आणि हा सदोदित हळूहळू हळूहळू प्रयत्न करायचा. आणि असा प्रयत्न जर केला तर तुम्ही गीता ज्ञानी होता मायबाप. तुम्ही जन्मले तर ज्यावेळेस जन्मले त्यावेळेस तर कोरे जन्मले, परंतु मृत्यू होताना तुम्ही गीताचे ज्ञानी म्हणून मारतात. मायबाप हे खुनी दरोडेखोर मूर्ख माणूस मारण्यापेक्षा मूर्ख माणूस म्हणून मारण्यापेक्षा आपण गीतेचा ज्ञानी म्हणून मेलेलं कोणचं मोठं कोणची गोष्ट कमी आहे का ती. त्यामुळं मायबाप गीतेचा अभ्यास करा, मी सांगतो त्याप्रमाणे. आणि गीतेच्या ज्ञानी म्हणून मारा. अहो मरण तर सगळ्यालाच येणार आहे. जातशी हे ध्रुव मृतुम ध्रुवम जन्म मृतशीचे तस्मात परिहारते न त्वं शोचितुमर्हसि. अहो ज्याचा मृत्यू झाला त्याला जन्म निश्चित आहे आणि ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू निश्चित आहे, परंतु तो मृत्यू कसा आला हे महत्त्वाचं आहे. जन्म तर होणारच आहे, जन्म कसा झाला हे महत्त्वाचं नाही, परंतु मृत्यू कसा झाला हे महत्त्वाचं आहे. म्हणून हा मृत्यूला मरणा मारून विजयी व्हावे. आपण काय करायला पाहिजे? मरणा मारून विजयी व्हावे, मरण हे माझे आणि मरणाचे ते कधी नसावे आपल्यावर ओझे. आपल्यावर मरण आपल्याला येईल याची कधीही चिंता करायची नाही. मरण येणारच आहे त्याची चिंता करायची नाही, परंतु ते मरण सुभग झालं पाहिजे, ते मरण यशस्वी झालं पाहिजे, याचा आपण प्रयत्न सदोदित केला पाहिजे. आणि तो प्रयत्न मायबाप तुम्ही करा, गीता वाचा आणि तुम्ही कोरे म्हणून जन्मले पण गीता ज्ञानी म्हणून मरा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि सजी सदिच्छा बी देतो. आणि इथंच थांबतो मायबाप हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला Deval official ग्रुप आहे, ह्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.